नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मेथीचे लाडू. याच्या आधी आपण डिंकाचे लाडू, अळीवाचे लाडू बघितले, तर आज आपण मेथीचे लाडू बघूया. त्यासाठी मी इथे शंभर ग्रॅम मेथी दाणे आणून मिक्सरमधून त्याचं असं रवाळ पीठ काढून घेतलेलं आहे, एकदम बारीक नाही केलेलं. इथे मी चारशे ग्रॅम गूळ घेतलाय, हा अंदाज आहे, लागला तर नंतर आपण टाकू. इथे पाव पाव किलो खारीक पूड आहे, नारळाचा चुरा आहे साधारण तीनशे ग्रॅम. इथे दोनशे सव्वा दोनशे गव्हाचं पीठ आहे, पण हे पीठ म्हणजे हे रवाळ आहे, आपलं रेग्युलर पोळ्यांचं पीठ नाही, हे जाडसर पीठ घेतलंय. शंभर ग्रॅम डिंक आहे, वेलची पूड आहे, हे दोनशे ग्रॅम तूप घेतलंय, जायफळ आहे, गोडंबी घेतली आहे साधारण ही तीस ग्रॅम आहे, तेवढेच बदाम आहेत, तेवढेच काजू आहे, मध्ये खसखस घेतली आहे आणि सुंठ पूड आहे एक चमचा. इथे खसखस आपण कोरडी भाजून घेणार आहोत पहिले. इथे आपली खसखस भाजून झालेली आहे. जे आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे ते मी वेगळं ठेवते. इथे आपण खोबरं टाकूया, दोन लाटमध्ये भाज करून भाजते, थोडंसं लालसर करून घ्यायचं आहे आपल्याला. हा खोबऱ्याचा किस आहे, त्याच्यामुळे काही भाजायला जास्त वेळ लागत नाही. आपण जर खोबऱ्याची वाटी किसली तर थोडा वेळ लागतो जरा, पण तरी हे बारीक आहे, आपलं भाजून झालंय, लालसर रंगावर आलंय. तर आपण आता हे काढून घेऊया. हे आपल्याला मिक्सरमधून काही काढायचं नाहीये म्हणून मी बाजूलाच ठेवलंय, पण हे उरलेलं भाजून घेऊ. आपलं खोबरं पण भाजून झालंय, आपण काढून घेऊया. आता मी थोडंसं तूप टाकते, एक चमचा. आपण ह्याच्यामध्ये गोडंबी परतून घेऊ. हे कमरेसाठी खूप चांगली असते, याला भिलाव्याच्या बिया म्हणतात. कुठल्याही ड्रायफ्रुट्सच्या दुकानामध्ये तुम्ही जर गेलात तर तुम्हाला ही मिळेल. लाडवात घालायची म्हटलं की ते बरोबर सामानामध्ये बरोबर देतात ही. हे तुपात टाकल्याने तूप थोडं काळं होतं कारण त्याच्या सालामुळे. याची चव अगदी बदामासारखी लागते, कच्चंही तुम्ही खाऊ शकता, पण बदाम घालूया.
काजू घालून घेऊया आपण इथे आता उरलेल्या तुपात. गोडंबी काढून घेतली मी, बदाम साईडला केलेत. तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स कमी जास्ती करू शकता. हे आपण अंदाजे प्रमाण घेतलंय. तुम्हाला जर बदाम जास्त आवडत असतील तर बदाम घाला, दुसरे कुठले ड्रायफ्रुट्स घालायचे, पिस्ता वगैरे तर घालू शकता. आपण हे काजू आणि बदाम काढून घेऊया. यामध्ये एक चमचा मी तूप जास्त घातले. आता आपण थोडा थोडा करून डिंक तळून घेऊया. डिंक छान फुलवायचा, म्हणजे तो कच्चा लागत नाही. हा आता काढून घेऊया. आपण असाच सगळा डिंक आता तळून घेऊ. आता आपण इथे तूप ठेवले तापत. आता आपण मेथीचं जे पीठ केले ते आपण भाजून घेऊया. गॅस बारीक करते. मंद गॅसवरती आपल्याला हे मेथीचं पीठ भाजून घ्यायचंय. आपलं मेथीचं पीठ छान भाजलंय, छान लालसर झालेलं आहे. तर आपण हे काढून घेऊया. इथे मी जे खोबरं काढले त्याच्यातच टाकते. तर मी पॅनमध्ये तूप टाकलंय. आता आपण हे कणिक ही भाजून घेऊया. ही पण आपल्याला छान गुलाबीसर अशी मस्त तुपात भाजून घ्यायची आहे.
इथे आपली कणिक भाजून झालेली आहे, तर आपण गॅस बंद करू, काढून घेऊया. आपण याच्यात खारीक पावडर नुसतीच आपल्याला परतून घ्यायची आहे, थोडीशी शेकवायची आहे फक्त, परतायची म्हणजे थोडी गरम करून घ्यायची आपल्याला. आपण ही काढून घेऊया. खोबरं, खारीक आणि मेथीचं पीठ हे आपण एकत्र केलंय. बाकीचं आपल्याला ड्रायफ्रुट्स हे मिक्सरमधून काढून घ्यायचे, ते आता गार झालेत, ते मी काढून घेते. ते पण आपण याच्यात मिक्स करूया. हे गार होईल तोपर्यंत. हे आपण आता मिक्सरमधून काढून घेतले सगळं, आपण ह्याच्यात घालू. हाताने काढून घेते सगळं. इथे आपण आता गुळाला पातळ करून म्हणजे गुळाचा पाक करणार आहोत, पण एकदम पाक नाही म्हणता येणार, आपल्याला पातळ करून घ्यायचा आहे. इथे मी एक चमचा तूप टाकलंय, याच्यात गूळ घालूया. याला पूर्ण विरघळून घेऊ आपण. आपला गूळ पातळ झालेला आहे, आपण आता त्याच्यामध्ये घालून घेऊया. आपण आता याच्यामध्ये ही सुंठ पावडर घालूया, वेलची पूड, आणि आपल्याला थोडंसं जायफळ खिसून घालायचं आहे.
आपण हे सगळं एकत्र करून घेऊ. आपल्याला गरज वाटली तर आपण ह्याच्यामध्ये तूप घालायचंय, पण आता आपण बघूया कितपत गोळा होतोय. मिश्रण खूप गरम आहे, थोडं पाच मिनिटं जरा थांबूया, मग बघू आपला लाडू वळतोय का. आपला लाडू अजून वळत नाहीये, थोडंसं आपल्याला तूप लागेल. तूप टाकते याच्यामध्ये. मिश्रण गरम आहे, पण आता हळूहळू छोटे छोटे लाडू वळून घेऊया. आता आपण असेच सगळे लाडू वळून घेऊ. मी छोटे करायचे म्हटले होते, पण ते गरम एवढे आहे की ते मोठेच झाले लाडू.
इथे आपले मेथीचे लाडू बनवून झालेले आहेत. शंभर ग्रॅम मेथीमध्ये साधारण मी मोठा केला आहे म्हणून बेचाळीस लाडू झालेत, फॉर्टी टू. तुम्ही छोटे केले तर अजून वाढतील, पन्नास एक वगैरे होतील. लाडू खूप छान झालेला आहे, बघा आतमध्ये एकदम मऊसूत झालेला आहे आणि कडू पण कमी लागतो, कारण आपण थोडीशी पहिले मेथी भाजून घेतली होती आणि नंतर तिला आपण दळून परत तुपामध्ये भाजली, त्याच्यामुळे तिचा कडवटपणा त्या त्यांनी गेला आणि गव्हाचं पीठ पण आपण जे घातलं त्यांनी पण कडवटपणा गेला. तर मेथीचे लाडू खूप छान झालेत, तुम्ही हे नक्की बनवा. तसंच अजूनपर्यंत जर तुम्ही तिखट तडकाला लाईक केलं नसेल तर नक्कीच लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन वाजवायला विसरू नका, म्हणजे आम्ही नवीन नवीन रेसिपी टाकतो तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. परत आपण भेटू अशा एका छानशा रेसिपी बरोबर. धन्यवाद.